नमस्कार मंडळी, आपण ग्रामीण भागात फिरताना विहिरीच्या काठावर किंवा नदीच्या पाणवठ्यावर शेंदूर लावलेले सात दगड किंवा लहान तांदळे पाहिले असतील. आपण त्यांना साती आसरा किंवा मावळ्या म्हणतो. पण या सात बाया नेमक्या कोण आहेत, त्या पाण्यातच का राहतात आणि त्यांच्यासोबत दिसणारा झोटिंग किंवा Mhasoba त्यांचा कोण आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण साती आसरांची अतिशय रंजक आणि पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कथेची सुरुवात होते इंद्राच्या नगरीतून. इंद्रदेवाच्या दरबारात सात अतिशय सुंदर अप्सरा होत्या, ज्यामध्ये कमळावती ही प्रमुख होती. या सातही जणी गायन आणि नृत्यात निपुण होत्या. एकदा इंद्रदेवाने तेहतीस कोटी देवांना आपल्या दरबारात आमंत्रित केले आणि या अप्सरांचा नृत्याचा कार्यक्रम आयोजित केला. या नृत्यासाठी इंद्राने आपला सर्वात प्रिय तबलजी त्यांच्या साथीला दिला होता. त्यानंतर कार्यक्रमाच्या पाचव्या दिवशी नारद मुनींच्या युक्तीमुळे आणि काही कारणांमुळे त्या तबलजीच्या मनात मोह निर्माण झाला. डोहमध्ये जलक्रीडा करताना त्याने अप्सरांचे वस्त्र लपवून ठेवले आणि कमळावतीकडून एक वचन घेतले. यामुळे नृत्याच्या वेळी कमळावतीचे लक्ष विचलित झाले, ताल चुकला आणि रागाच्या भरात इंद्रदेवाने त्या सातही अप्सरांना आणि तबलजीला शाप दिला. त्यांना पृथ्वीवर मानवी रूपात जन्माला येऊन दुःख भोगावे लागेल असे इंद्रदेव म्हणाले. शापानुसार त्या सात अप्सरांनी पृथ्वीवर एका शिवभक्ताच्या पोटी सात बहिणी म्हणून जन्म घेतला, तर तो तबलजी एका धनगरीन माऊलीच्या पोटी आळशी अवधूत म्हणून जन्माला आला. या सातही बहिणी अत्यंत गुणी आणि सुंदर होत्या. पुढे त्यांचे लग्न एकाच घरात सात भावांशी झाले. मात्र त्याचवेळी पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला. नद्या आटल्या, विहिरी कोरड्या पडल्या. तेव्हा नदीच्या देवतेने म्हणजे गंगेने गावाला वाचवण्यासाठी सात सुवासिनींचा बळी मागितला. गावाच्या आणि मानवाच्या कल्याणासाठी या सातही बहिणींनी आनंदाने आपला बळी देण्याचे मान्य केले. त्या नदीच्या डोहात शिरल्या आणि गुप्त झाल्या. त्यांच्या या महान त्यागामुळे महादेव आणि गंगा प्रसन्न झाले. महादेवांनी त्यांना आशीर्वाद दिला की तुम्ही आता यापुढे Jaldevta म्हणून ओळखल्या जाताल. जिथे पाणी असेल तिथे तुमचा वास असेल. त्या तबलजीला म्हणजे आळशी अवधूताला त्यांचा रक्षक म्हणून नियुक्त केले गेले, ज्याला आपण आज झोटिंग किंवा Mhasoba म्हणून ओळखतो. मंडळी, आता आपण पाहूया की या सातही आसरांची नावे काय होती आणि ती जलचरांवरून का पडली होती. पहिले नाव Matsyi म्हणजे मासा. हे रूप जलातील चैतन्य आणि चपळतेचं प्रतीक आहे. दुसरे नाव कूर्मी. कूर्मी म्हणजे कासव. हे नाव आयुष्यातील स्थिरता आणि दीर्घायुष्याचं महत्त्व सांगतं. तिसरे नाव आहे कर्कटी. कर्कटी म्हणजे खेकडा. हे रूप जलाशयाचं संरक्षण आणि रक्षण करणाऱ्या शक्तीला दर्शवतं. चौथे नाव म्हणजे दरदुरी. दरदुरी म्हणजे बेडूक. पावसाच्या आगमनाची चाहूल देणाऱ्या बेडकावरून हे नाव पडले, जे पुनरुज्जीवन आणि पावसाचं प्रतीक आहे.
पाचवे नाव आहे मकरी म्हणजे मकर, जलातील अजेय शक्ती आणि गांभीर्य म्हणजे मकरी. त्यानंतर सहावे नाव म्हणजे जतुपी आणि सातवे नाव सोंपा या जलातील शीतल आणि अनाकलनीय शक्तीचं प्रतिनिधित्व करतात. साती आसरा या काही भूत किंवा हडळी नाहीत, तर त्या मानवाच्या कल्याणासाठी स्वतःचा बळी देणाऱ्या Jaldevta आहेत. म्हणूनच त्यांची स्थापना नेहमी विहीर, नदी किंवा तलावाच्या काठी केली जाते. सुवासिनी स्त्रिया आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी आणि संततीप्राप्तीसाठी त्यांची पूजा करतात. गुळाचा नैवेद्य किंवा पुरणपोळीचा नैवेद्य हा त्यांचा मुख्य मान मानला जातो. तर मंडळी, ही होती साती आसरांची रंजक कथा. वेगवेगळ्या ठिकाणांनुसार या कथांमध्ये थोडे बदल असू शकतात, परंतु मूळ गाभा Jaldevta आणि त्यागाचाच आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या पानवठ्यावर हे सात दगड पाहाल तेव्हा तुम्हाला त्यांच्या त्यागाची ही कथा नक्की आठवेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.